नमस्कार सर्वांना मित्रांनो, आजचा व्हिडिओ असणार आहे CMEGP म्हणजे काय की मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम. तर याबद्दल तुम्हाला माहिती सांगणार आहे मी आज व्हिडिओमधून. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा म्हणजे तुम्हाला पूर्ण डिटेल्स ह्या व्यवस्थित कळतील. तर सगळ्यात महत्त्वाचं, CMEGP हे नाव खूप साऱ्या जे व्यावसायिक असतील, जे सध्या व्यवसाय करायच्या प्रयत्नात आहेत, यांनी सर्वांनी ऐकलेलं आहे. बट इथे एक मोठा गैरसमज असा आहे की आपल्याला हे स्कीम फक्त नावाला आहे, याचा काही फायदा वगैरे होत नाही. तर मित्रांनो, असं काही नाही आहे, या गोष्टीचा फायदा पुरेपूर होतो. पण आपल्याकडे 50% व्यक्तींचा माइंडसेट असा आहे की आपल्याला फक्त अनुदानासाठी व्यवसाय करायचा आहे. तर मित्रांनो, तुम्ही व्यवसाय करण्यासाठी जर अनुदान उचलताय तर ही एक चांगली गोष्ट आहे, बट अनुदान उचलण्यासाठी व्यवसाय करताय तर हे चुकीचं आहे मित्रांनो. तर त्यामुळे तुम्हाला पूर्ण माहिती या व्हिडिओमधून सांगणार आहे मी. प्रोसेस कशी करायची, कागदपत्र काय लागतील, पात्रता काय असतील, या सर्व गोष्टी तुम्हाला या व्हिडिओमधून सांगणार आहे. तर मित्रांनो, सगळ्यात सुरुवातीला आपण सुरुवात करूया सगळ्या की आपल्याला कोणते कोणते व्यवसाय यामधून करता येणार आहेत. तर यामध्ये सर्वात महत्त्वाचं दोन टाईपचे व्यवसाय असणार आहेत. एक म्हणजे उत्पादन व्यवसाय, उत्पादन रिलेटेड असणारे व्यवसाय, आणि दोन नंबरचा आहे मित्रांनो सर्व्हिस. सर्व्हिसबद्दल आपण काहीतरी सर्व्हिस देणार आहोत त्याबद्दलचे वेगवेगळे व्यवसाय. तर मित्रांनो, मी काही व्यवसाय दाखवतोय तुम्हाला. ते व्यवसाय काय असतील ते तुम्हाला मी मराठीमधून दाखवतोय. वेगवेगळे उदाहरणं आहेत व्यवसायाचे. तर जे व्यवसाय आहेत त्याच्यामध्ये वेगवेगळे व्यवसाय जे आहेत ते बघा, मी सांगतो तुम्हाला. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय, उत्पादन. उत्पादनमध्ये वेगवेगळे येतील अन्न प्रक्रिया म्हणजे ज्यामध्ये बेकरी व्यवसाय आला, मसाले व्यवसाय आला, मसाले आपण विकू शकतो बनवून, लोणची करू शकतो आपण, दुधापासून बनवणारे पदार्थ याचा व्यवसाय टाकू शकतो. पॅकेज स्नॅक्स म्हणजे काय, जे आपण वेपर्स वगैरे आहेत ते वेपर्सचा प्लांट वगैरे टाकू शकतो. यानंतर आहे कापड व पोशाख. आता कापड व पोशाखमध्ये फक्त कपड्याची दुकानं वगैरे येणार नाहीत, कारण की कपड्याच्या दुकानासाठी मित्रांनो तुम्हाला इथे कमी प्रमाणात कर्ज दिलं जातं. यानंतर आहे याच्यामध्ये कापड आणि पोशाखमध्ये मित्रांनो असणार आहे भरतकाम, शिवणकाम किंवा तुम्ही काहीतरी एक युनिट, मॅन्युफॅक्चरिंग युनिट टाकताय, याला आपण बोलू शकतो उत्पादन व्यवसाय. यानंतर आहे फर्निचर. फर्निचरमध्ये लाकडी फर्निचर आपण बनवू शकतो, मॉड्युलर किचन निर्मिती करू शकतो, हा याचा व्यवसाय असेल तर तुम्हाला यामध्ये लाभ घेता येणार आहे. त्यानंतर प्लास्टिक व रबर. प्लास्टिक व रबर म्हणजे काय, डिस्पोजेबल प्लास्टिक उत्पादने किंवा रबर मोल्डिंग. तर त्यामध्ये चेअर आल्या, जसं आपण वेगवेगळे टेबल असतात, हॉटेलसाठी टेबल वगैरे असतात, तर ते जे प्लास्टिकपासून बनवणारे जे वेगवेगळे टेबल, खुर्च्या किंवा वेगवेगळे साहित्य असणार आहे, त्याला त्या व्यवसायासाठी याचा लाभ भेटू शकतो मित्रांनो. यानंतर आहे मेटल वर्क्स आणि कागद उत्पादने. मेटल वर्क्समध्ये welding, sheet metal fabrications वगैरे, ॲल्युमिनियम फॅब्रिकेशन्स म्हणजे काहीतरी बनवतोय आपण, नवीन वस्तू तयार करतोय. आणि कागद उत्पादनेमध्ये पेपर बॅग उत्पादन असू द्या, नोट बॅग उत्पादन असू द्या, पॅकेजिंग मटेरियल, जसं की आपण पाहतो सगळीकडे सगळ्यात प्रमाणात बॉक्स हे फक्त कागदाचेच असतात, वेगवेगळे मटेरियल एकत्र करून कागदापासून बॉक्स बनवले जातात. हे बॉक्स बनवण्याचा सुद्धा प्लांट तुम्ही या CMEGP योजनेतून टाकू शकता मित्रांनो, किंवा या योजनेतून तुम्हाला त्यासाठी लाभ भेटू शकतो. यानंतर मित्रांनो सेवा म्हणजे काय, आपण एखादी सर्व्हिस प्रोव्हाइड करणार आहोत, त्या सर्व्हिससाठी तुम्हाला अनुदान भेटणार आहे. याच्यामध्ये प्रकल्प खर्च 20 लाखापर्यंत असणार आहे आणि उत्पादन जे सांगितलं मी तुम्हाला त्यामध्ये तुम्हाला 50 लाखापर्यंतचा खर्च तुम्ही करू शकता आणि त्यामधून तुम्हाला अनुदान भेटणार आहे. आता अनुदान किती भेटेल, काय भेटेल हे तुम्हाला मी पुढे सांगतोय मित्रांनो. यानंतर आहे सेवा. सेवामध्ये काय येणार आहे, दुरुस्ती सेवा. दुरुस्तीमध्ये आलं मोबाईल दुरुस्त करू शकतो आपण, लॅपटॉप दुरुस्ती करू शकतो, एखादं वाहन असेल वाहन दुरुस्ती करू शकतो, इलेक्ट्रॉनिक वस्तू असतील त्या इलेक्ट्रॉनिक वस्तू आपण दुरुस्ती करू शकतो. तर या दुरुस्ती सेवामध्ये हे 4 टॉपिक आले. यानंतर आहे ब्युटी अँड वेलनेस, हे सुद्धा सर्व्हिस आहे मित्रांनो. तर सलून, त्यानंतर ब्युटी पार्लर, स्पा आणि जिम या 4 गोष्टी तुम्ही या ब्युटी आणि वेलनेस सर्व्हिस जी असेल या थ्रू देऊ शकता. त्यानंतर आहे शिक्षण व प्रशिक्षण. शिक्षणमध्ये coaching classes, skill development centre यासाठी तुम्हाला या गोष्टीसाठी अनुदान भेटू शकतं. त्यानंतर आहे प्रिंटिंग अँड ॲडव्हर्टायझिंग, ही सुद्धा एक सर्व्हिस आहे. आपण प्रिंटिंग सर्व्हिस प्रोव्हाइड करतोय, ॲडव्हर्टायझिंग सर्व्हिस प्रोव्हाइड करतोय. यामध्ये डिजिटल प्रिंटिंग आले, फ्लेक्स प्रिंटिंग, मोठे मोठे ग्राफिक डिझायनिंग, या सर्व गोष्टीसाठी तुम्हाला त्या CMEGP मधून अनुदान मिळू शकतं मित्रांनो. यानंतर आहे IT व टेक्निकल सेवा, कॅफे, सायबर कॅफे असतील, डिजिटल मार्केटिंग एजन्सी असेल, सॉफ्टवेअर अँड डेव्हलपमेंट असेल, सॉफ्टवेअर डेव्हलपमेंट असेल, या योजनेसाठी म्हणजे या सर्व्हिस देणारी कंपनी जर आपण तयार करतोय तर यासाठी सुद्धा तुम्हाला ते मदत मिळणार आहे. यानंतर आहे लॉजिस्टिक अँड ट्रान्सपोर्ट, सगळ्यात लार्ज बोलू शकतो आपण, आपल्या इंडियामधला असू द्या किंवा महाराष्ट्रातला, तर लार्ज इंडस्ट्री एक आहे लॉजिस्टिक. IT नंतर आपण बोलू शकतो लॉजिस्टिक इंडस्ट्री बऱ्यापैकी लार्ज आहे. यामध्ये इकडून तिकडे माल पोहोचवणे या इंडस्ट्रीसाठी सुद्धा तुम्ही या CMEGP योजनेतून तुम्ही अनुदानाचा लाभ घेऊ शकता मित्रांनो. यानंतर आहे ई कॉमर्स सेवा. ई कॉमर्स सेवा म्हणजे काय की जसं आपण फ्लिपकार्ट, ॲमेझॉन वगैरे त्या गोष्टी आहेत, त्याला ई कॉमर्स बोलू शकतो आपण. त्यानंतर आहे कृषी आधारित व प्राथमिक कृषी प्रक्रिया व्यवसाय, यामध्ये वेगवेगळे आले, डेअरी फार्मिंग आली, दूध प्रक्रिया आली, सेंद्रिय शेती व गांडूळ खत उत्पादन असेल, त्यानंतर पोल्ट्री फार्मिंग असेल, मधमाशी पालन व मध उत्पादन असेल, त्यानंतर कोल्ड स्टोरेज व वेअरहाऊसिंग असेल, यानंतर तेल गाळणी आणि तेल गाळणी बोलू शकतो आपण, एक ऑइल मिल त्या टाईपमध्ये. पीठ गिरणीसाठी, पीठ गिरणी व तांदूळ प्रक्रिया केंद्रासाठी या गोष्टीचा लाभ भेटू शकतो तुम्हाला, या योजनेचा लाभ भेटू शकतो मित्रांनो. आणि नंतर आहे ई वाहन आधारित वाहतूक व्यवसाय, यासाठी सुद्धा तुम्हाला या योजनेतून लाभ मिळणार आहे, बरोबर. आता या व्यतिरिक्त तुम्हाला किती इन्व्हेस्टमेंट करावे लागते, तर मित्रांनो किती इन्व्हेस्टमेंट करावे लागेल हे तुम्हाला मी आज वेळ मिळून सांगतोय मित्रांनो. तर एकदा व्यवस्थित पाहून घ्या. आता हे बघा, मी ओपन केलंय, यामध्ये उत्पादन क्षेत्र आहे 50 लाखापर्यंत आणि सेवा क्षेत्र आहे 20 लाखापर्यंत, बरोबर. अनुदानाचे प्रमाण सर्वसाधारण प्रवर्ग म्हणजे काय की इतर जे ओपन मराठा समाज असेल किंवा ओपनमध्ये जे येतात त्यांच्यासाठी मित्रांनो ग्रामीण भागातील असतील तर त्यांना 25% अनुदान भेटणार आहे आणि शहरी भागातले असतील तर 15% अनुदान भेटणार आहे. या व्यतिरिक्त जर विशेष प्रवर्ग म्हणजे ज्यामध्ये SC ST असेल, महिला असेल, माजी सैनिक असेल, दिव्यांग असेल, VJNT असेल, OBC असेल किंवा अल्पसंख्याक या प्रवर्गातील व्यक्ती असेल तर त्यामध्ये ग्रामीण भागासाठी 35% अनुदान असेल आणि शहरी भागासाठी 25% अनुदान असणार आहे, बरोबर. आता हे झालं अनुदानाचं. यामध्ये इन्व्हेस्टमेंट काय असणार आहे तर मित्रांनो विशेष प्रवर्गामध्ये जे येतात SC ST, महिला, दिव्यांग वगैरे यांच्यासाठी आपल्याला प्रकल्पाची 5% व्हॅल्यू जी असणार आहे ती स्वतःची गुंतवणूक असेल, बरोबर. यानंतर जे सर्वसाधारण प्रवर्ग आहे त्यांच्यासाठी 10% ही 10% अमाऊंट ही तुम्हाला काय करणार आहे, स्वतः घालावी लागणार आहे, बरोबर. आता हे सर्व गोष्टी झाल्या. यानंतर सगळ्यात मेन प्रश्न येतो मित्रांनो, पात्रता आणि अटी, आणि शेवटला असतील डॉक्युमेंट्स. तर पात्रता काय असेल मित्रांनो, बघा पात्रतामध्ये मी तुम्हाला इथे मी सेव्ह करून ठेवलेला आहे, तुम्हाला मी दाखवतो. बघा 18 ते 45 वय पाहिजे मित्रांनो, 18 ते 45 पर्यंत वय असेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येणार आहे. यामध्ये विशेष प्रवर्गासाठी 5 वर्षाची सवलत दिलेली आहे, 5 वर्ष आणखी एक्स्ट्रा असू शकतात. त्यानंतर शिक्षण कमीत किमान 8वी पाहिजे. तुम्ही 20 लाखापर्यंत जर व्यवसाय करताय तर किमान 8वी तरी पास पाहिजे, आणि तुम्ही जर 20 लाखाच्या वरती व्यवसाय करणार आहात तर तुम्हाला तिथे 10वी शिक्षण कंपल्सरी असणार आहे. महाराष्ट्राचा रहिवासी असला पाहिजे, हे तर खूप जास्त महत्त्वाचं आहे. 4 नंबरचा आहे, इतर कोणत्याही अनुदानित योजनेचा लाभ घेतलेला नसावा. काय की PMEGP असेल किंवा CMEGP आपण लाभ घेतोय, PMEGPचा लाभ घेतलेला नसावा. यानंतर डॉक्युमेंट्स काय लागतील, तर डॉक्युमेंट्स मित्रांनो लागणार आहेत आपल्याला आधार कार्ड, रहिवासी प्रमाणपत्र, शैक्षणिक प्रमाणपत्रे, उद्योग आधार, प्रकल्प अहवाल म्हणजे काय प्रोजेक्ट रिपोर्ट लागणार आहे, EDP प्रशिक्षण पत्र लागणार आहे, जात प्रमाणपत्र लागणार आहे आणि दिव्यांग प्रमाणपत्र लागणार आहे, बरोबर. आता हे झाले तुम्हाला CMEGP साठी म्हणजे जे मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम आहे, हे जिल्ह्याच्या ठिकाणी जे ऑफिस असतात, जिल्हा उद्योग केंद्र असतात, त्यांच्यासाठी लागणारे कागदपत्र असणार आहेत. या व्यतिरिक्त तुम्हाला सगळ्यात मेन पार्ट असतो बँकचा. तर बँकसाठी आपल्याला बँकसाठी लोनसाठी कागदपत्र काय लागतील तर बघा तुम्हाला स्क्रीनवर दिसतंय, पॅन कार्ड, आधार कार्ड आणि फोटो हे कंपल्सरी लागणार आहे. यानंतर जातीचा दाखला म्हणजे तुम्ही ज्या जातीमधून असणार त्याचा जातीचा दाखला लागेल, जन्म दाखला लागणार आहे, जन्मदाखला आणि अधिवास प्रमाणपत्र म्हणजेच डोमिसाईल प्रमाणपत्र लागणार आहे तुम्हाला. त्यानंतर आहे शिक्षण प्रमाणपत्र, म्हणजेच जे शिक्षण झालेलं आहे तुमचं त्याच्याबद्दलचे गुणपत्रिका प्रमाणपत्र जे असतील ते. यानंतर आहे उद्यम रजिस्ट्रेशन. उद्यम रजिस्ट्रेशन जेव्हा व्यवसाय आपण सुरू करतो तेव्हा उद्यम रजिस्ट्रेशन काढणं खूप जास्त महत्त्वाचं असतं, ते लागणार आहे. यानंतर मशिनरी व इतर कोटेशन, म्हणजे तुम्ही जर एखादा मॅन्युफॅक्चरिंग किंवा सर्व्हिस व्यवसाय करणार आहात तर त्यासाठी लागणाऱ्या मशिनरी असणार आहेत किंवा वेगवेगळे इक्विपमेंट असणार आहेत, ते घेण्यासाठी आपल्याला कोटेशन लागेल. कोटेशन कोणाचं लागेल मित्रांनो, जे की जो व्यक्ती GST proper भरतोय आणि GSTचं इन्व्हॉइस तुम्हाला देऊ शकतो त्या व्यक्तीच्याच मशिनरीचे आणि जे इक्विपमेंट घेणार आहोत त्याचे आपल्याला कोटेशन लागणार आहेत. यानंतर आहे बांधकामाचे, जर आपण बांधकाम करतोय मित्रांनो त्या प्लांटसाठी तर बांधकामाचे एस्टिमेट लागणार आहे आपल्याला प्रॉपर. त्यानंतर आहे प्रकल्पाच्या जागेचा सातबारा, म्हणजे काय की तुम्ही ज्या जागेवरती प्रकल्प उभा करणार आहात त्या जागेचा सातबारा. जर तुमची स्वतःची जागा नसेल तर तुम्हाला भाडे करारनामा सुद्धा लागू शकतो, म्हणजे तुमची जमीन नाही आहे, तुमच्या वडिलांच्या नावावर आहे तर तुम्हाला भाडे करारनामा द्यावा लागतो मित्रांनो. 10 नंबरचा आहे पत्त्याचा पुरावा, ज्यामध्ये लाईट बिल, टेलिफोन बिल यापैकी एक येऊ शकतं. 11 नंबरचा आहे बँक स्टेटमेंट आणि लास्टचा आहे जर बँकेने लोन द्यायला नकार दिला तर बँकेने किंवा आपल्याला मॉर्गेज मागू शकतं. मॉर्गेज म्हणजे काय, गहाण ठेवण्यासाठी तर तुमच्याकडे प्लॉट असणं गरजेचं आहे एनी ऑर्डरचा, किंवा एखादा घर बोलू शकता, तुमचं घर आणि प्लॉट असेल तर तुम्हाला बँक थोडंसं लवकर लोन देऊ शकते. या व्यतिरिक्त सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट असा आहे मित्रांनो की तुम्हाला हा व्यवसाय केल्यानंतर तुम्हाला अनुदान मिळणार आहे. म्हणजे काय की बँकने लोन अप्रूव्ह केलं, त्याच्यामध्ये तुम्ही व्यवसायाला सुरुवात केली, व्यवसाय पूर्ण सेटल झाला, त्यानंतरच तुम्हाला हे पूर्ण अनुदान मिळणार आहे मित्रांनो, बरोबर. तर तुम्हाला 5% अमाऊंट तुमची टाकायची किंवा 10% टाकायची, सर्वसाधारण वर्ग असेल तर 25% आणि 15% हे शहरी भागासाठी अनुदान, 25 आणि 35% हे शहरी आणि ग्रामीण भागासाठी अनुदान असणार आहे. आणि बँकचं कर्ज तुम्ही 60 ते 70% तुम्हाला कंपल्सरी लागणार आहे, बरोबर. या सर्व गोष्टी तुम्हाला मी या व्हिडिओमधून दाखवलेल्या आहेत. या व्यतिरिक्त तुम्हाला जर पुरेपूर आणखी माहिती लागत असेल तर तुम्ही आमच्यासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. तुम्हाला या योजनेबाबतचे पूर्ण कागदपत्रे किंवा जे डॉक्युमेंटेशन असेल, जी पूर्ण मदत लागणार आहे ती मदत तुम्हाला सुरुवातीपासून शेवटपर्यंत केली जाईल. ऑफकोर्स त्याचे काही चार्जेस असतील पण तुम्हाला ती पूर्णपणे मदत केली जाईल मित्रांनो. या व्यतिरिक्त तुम्हाला फक्त एक पोर्टल दाखवतो, पोर्टल कशा प्रकारे असणार आहे. पोर्टल या टाईपमध्ये पोर्टल असणार आहे. इथे वेबसाईट वगैरे दिलेली आहे मी, तर अशा टाईपमध्ये पोर्टल असेल. या पोर्टलवरती तुम्ही लॉग इन करू शकता, रजिस्टर करू शकता. या व्यतिरिक्त काही मदत लागली तर Sonai Enterprises तुमच्यासोबत आहेतच.
खाली दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती तुम्ही मेसेज करू शकता आणि तुम्हाला पूर्णपणे तिथे मदत मिळेल. यामध्ये आणखी एक महत्त्वाचं, Sonai Enterprises जेवढे यूट्यूबला व्हिडिओ जातात त्यामध्ये पूर्णपणे तुम्हाला हमी दिली जाते. एखादी योजना असेल तर योजनेची सुरुवातीपासून शेवटपर्यंत तुम्हाला मदत दिली जाते. पूर्ण महाराष्ट्रामध्ये कुठेही असाल तुम्हाला पूर्णपणे मदत मिळेल. या आणखी डॉक्युमेंट्स, कोणतेही डॉक्युमेंट्स तुम्हाला काढायचे तुम्ही ऑनलाईन मेसेज करा. चलन जे असेल किंवा जे अमाऊंट असेल ते अमाऊंट तुम्ही ऑनलाईन ट्रान्सफर केली तर त्याला ते डॉक्युमेंट तुम्हाला पूर्णपणे रेडी करून मिळेल. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि Sonai Enterprises चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद सर्वांना.